Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस मराठी मॅट्रिमोनी.
काँग्रेस नेते Vijay Wadettiwar आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. विजूभाऊ, खरं तर दोन राष्ट्रवादी ज्या ज्या ठिकाणी एकत्रित येते त्या त्या ठिकाणी काँग्रेस स्वतंत्र लढणार आहे का?
नाही, आता अजून चर्चा झालेली आहे आणि ज्या ठिकाणी गरज नाही त्या ठिकाणी आम्हाला अलायन्स होत नाही, आघाडी होत नाही, तिथे आम्ही स्वतंत्र लढू.
परंतु विजूभाऊ, ज्या ज्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने अजित पवारांवरती टीका करताना म्हटलेलं की ही भाजपबरोबर सत्तेत गेलेली टीम आहे, त्याचबरोबर अनेक महानगरपालिकांमध्ये दोन राष्ट्रवादी एकत्र येतात आहेत, मग काँग्रेसची भूमिका प्रत्येक महानगरपालिकेमध्ये जिथे राष्ट्रवादी एकत्रित येणार तिथे काँग्रेस वेगळी लढणार आहे का?
नक्कीच, आम्ही पहिलेच ठरवलं आहे, जिथे अजित पवारांच्या बरोबर जर शरद पवार साहेब जात असतील तर आमचा तिथे संबंध संपलेला आहे, आमचा तिकडे काही संबंध राहिलेला नाही, आम्ही त्या ठिकाणी घटस्फोट घेतलेला आहे.
रविवारी बारामतीमध्ये देखील अडाणी शरद पवार एकाच मंचावरती पाहायला मिळणार आहे, कशा पद्धतीने बघता? कारण की ज्या पद्धतीने काँग्रेस नेते राहुल गांधी सातत्यानं अडाणीवरती एकीकडे टीका करतात आणि तेच अडाणी शरद पवार बरोबर एक मंच,
तो जो त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. आमची भूमिका स्पष्ट आहे की या देशामध्ये ज्या पद्धतीनं उद्योगपतींना पोसलं जात आहे आणि त्यांना पाठीशी घातलं जात आहे आणि तो देश त्यांच्या घशात घातला जातो आहे, सरकार त्यांच्या इशाऱ्यावर जर चालत असेल तर त्याला राहुल गांधीजींनी विरोध करतायत, तो करत राहतील. आणि कोण कुठे जावं, कोणाच्या मंचावर जावं, कोणत्या उद्योगपतीवर जावं, जो त्यांचा प्रश्न आहे, त्यावर आम्हाला बोलायचा अधिकार नाही.
दोन Thackeray बंधू एकत्रित आलेले आहेत. भाऊ, एक शेवटचा प्रश्न, दोन Thackeray बंधू एकत्रित, भाऊ दोन, एक शेवटचा प्रश्न, दोन Thackeray बंधू एकत्रित आलेले आहेत तर त्यांच्याबरोबर चर्चा, जागा वाटपाची चर्चा फिसकटते का? दोन Thackeray बंधू एकत्रित येत आहेत, चर्चा फिसकटते का जागा वाटपाची?
मला वाटत नाही, ते त्यांचं काय होईल मी त्यावर बोलणं उचित होणार नाही.
धन्यवाद. हिंदी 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 बोललात. खरं तर Vijay Wadettiwar होते. Vijay Wadettiwarनी स्पष्ट संकेत दिलेत की ज्या ज्या ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी एकत्रितरित्या येतील त्या ठिकाणी काँग्रेस जी आहे ती स्वतंत्र भूमिकेत असणार आणि स्वतंत्र निवडणुका लढवण्यामध्ये इंटरेस्ट असणार आहे, अशा पद्धतीची भूमिका जी आहे ती काँग्रेस नेते Vijay Wadettiwar यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट खंडू कसबे, अक्षय मंकणी, TV9 Marathi, Mumbai.
Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस मराठी मॅट्रिमोनी. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.